मला एक लोकसभेतलं भाषण लालू प्रसादांचं आठवतं की आपल्या तोंडात 32 दात असतात, पण नितीश कुमाराच्या पोटात 32 दात आहेत, असं ते म्हणाले होते. आणि म्हणून आत्ता आमचे प्रभारी चन्नीतलाजींनी जे सांगितलं की ते आपल्या राजकीय फायद्यासाठी केव्हाही इकडे तिकडे होऊ शकतात. त्यामुळे या अस्थिर राजकारण करण्याच्या मागं जी आपण पाहिलं की 2014 ते आतापर्यंतचा काळ नीतिमत्ता आणि या सगळ्या व्यवस्थेला मातीमोल करण्याचं पाप BJPने केलेलं आहे. भ्रष्टाचाराने पैसे कमवा, लोकांना विकत घ्या, त्यांचे दोन कार्यकर्ते ED आणि CBIचा वापर करा आणि सगळे नीतिमूल्ये संपवण्याचं पाप BJPने केलेलं आहे. त्याच्यामुळे राजकीय अस्थिरता, बहुमताचं सरकार असूनही महाराष्ट्रातलंच आपण उदाहरण केलं की शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला मुठमानीत देण्याचं काम BJPने केलं आणि एक भ्रष्ट सरकार महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे ही जी काही परिस्थिती आहे, लोक निवडणुकीची वाट पाहतात आहेत. निवडणुका सुरू झाल्यानंतर भाजपला त्यांचं घर दाखवण्यासाठी, त्यांना घरी वापस पाठवण्यासाठी लोकांनी मानस बनवलेला आहे. ते चित्र आपल्याला पाहायला मिळेल.
नांदेडमध्ये आज महिला मेळावा आहे, म्हणजे हे लोकसभेच्या प्रचाराची तुमची सुरुवात काँग्रेसची.
हा निवडणुकीचा प्रचार नाही आहे, महागाई जी वाढलेली आहे त्याच्यामुळे सर्वसामान्य महिलांना आता घर चालवणं कठीण झालेलं आहे आणि सरकार केंद्रातलं असो की राज्यातलं स्वतःची पाठ स्वतःच ठोकतात आहे. महिलांमधला अवेअरनेस आहे म्हणून मोठ्या संख्येने आपण पाहिलं याल कार्यक्रमाला तर आपण बघा की मोठ्या संख्येने महिला त्या कार्यक्रमाला आलेल्या आहेत. महिलांना भाजपच्या सरकारच्या विरोधात मोठा राग आहे आणि ह्या रणरागिणी ज्या आहेत या भाजपला आता याला सबक शिकवल्याशिवाय महाराष्ट्र शांत बसणार नाही. ही परिस्थिती आज आपण नुसतं नांदेडमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चित्र आहे.